जशी दिवाळीची सुरुवात झाली आहे त्यावेळेसपासून आपण बातम्यांचे अपडेट्स पाहतोय. मात्र महाराष्ट्रातली ही पहिलीच बातमी आहे एका संस्थेच्या माध्यमातून त्यांना कुठलाही आधार नाही अशा कुटुंबांना आणि त्यांची दिवाळी गोड केली आहे. कुटुंबांना आधार देण्याचं काम ज्या संस्थेनं के केलेलं आहे आधार माणुसकीच्या, याच ठिकाणी एक चांगला सुंदर असा कार्यक्रम पार पडलाय आणि दिवाळी किट देखील या ठिकाणी वाटप जे आहे ते केले गेले आहेत. मात्र या कधीपासून हे कुटुंब जुळले गेलेत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर कधीपासून या संस्थेशी जुळला गेलाय,
अ, सात आठ वर्ष झालं मी ह्या संस्थेला जोडला गेले.
कशा कशा पद्धतीने मदत होती संस्थेच्या माध्यमातून?
आमच्या पोरांसाठी वह्या, पुस्तकं, दप्तर, पुन्हा आम्हाला दीपावलीच्या फराळाची सुविधा आणि आमच्या लेकरांना शाळेसाठी प पैसे पुरवतात सर. आ- अनेक प्रकारच्या म
काय सकाळपासून कोणकोणते कार्यक्रम पार पडले इथं?
इथं भाषण झाले, पुन्हा गायनाचा कार्यक्रम झाला.
काय ह्याच्या माध्यमातून जे काही चांगले वक्ते आले होते त्यांनी जे सांगितलं त्याच्यातले म्हणजे कोणते तुम्हाला वाक्य आवडले जेणेकरून
काय आता काय सांगायचं,
प्रेरणा देणारे होते का तुम्हाला उद्या भविष्यासाठी तुमच्या लेकरांना वगैरे प्रेरणा देणारे सगळ्यांचे भाषण होते का?
होते ना, ते लेकरांना अभ्यास करा, चांगलं शिक्षण घ्या, तू स्वतःच्या पायावर उभा राहा.
आधार टीम तुमच्या पाठीमागं आहे तुम्ही.
हां,
आतापर्यंत म्हणजे किती सहाशे किट जवळपास झाले का यांच्या वाटप वगैरे करणं सकाळपासून? वाटप
हो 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 झालं सर. हं.
किट वगैरे ओपन करून पाहिल्या का काय काय ह्याच्यामध्ये?
आणखी नाही पाहिलं.
नाही पाहिलं.
हां.
काय वाटतंय अशा संस्थांना मदत वगैरे जे काही दानशूर व्यक्ती आहेत त्यांनी सातत्यानं मदत करत राहावे, अशा संस्था चालत राहावत असं वाटतंय का?
वाटतं ना, हो, असं वाटतं ना, अशा संस्था चालत राही म्हणून.
कुटुंबामध्ये तुमच्या काय अडचण आहे बरं?
आमच्या कुटुंबामध्ये
लेकरांना शिक्षण वगैरे शिकवण्यासाठी पैशाची वगैरे अडचण येते का?
हो, येते ना शिक्षण शिकवण्यासाठी.
बरं. का म्हणजे कशी अडचण काय येते?
अडचण म्हणजे आमची गरीब परिस्थिती आहे. आमच्या आम्ही रोजगार करून खातात. आमच्या मुलांना शिकवण्यासाठी आमच्या पर् आमच्यापाशी जास्त पैसे नसतात. मग आम्ही सरांना सांगतात की आम्हाला पैशाची अडचण झाली आली आहे, तर सर आम्हाला मदत करतात, द- दप्तर देतात, वह्या पुस्तकं देतात, पैसे देतात पोरांसाठी.
अशा संस्थांनी मदत करण्यापेक्षा एखाद्या लोकप्रतिनिधींनी, आमदारांनी, खासदारांनी देखील असे चांगले कुटुंब जे आहेत त्यांना मदत करावी अशी वाटतंय का? किंवा नाही तर मग त्यांनी तरी डायरेक्ट संस्थेला मदत करावी अशी एक मागणी असते.
हो, मदत करायला पाहिजे ना, कारण गो गो ज्या ज्यांचे वडील नाही त्यांनाच म सर मदत करतात, मग सरांना मदत केलीच पाहिजे.
असं वाटतंय काही जे जुळलेले कुटुंब आहेत इकडे समोर जुळलेले कुटुंब जे आहेत त्यांना काही म्हणजे पगार वगैरे चालू झाली असं काही म्हणजे या महिलांना काही माहिती वगैरे आली तुम्हाला
नाही, प पगार आहे ना अगोदरचीच, ते निराधारची पगार.
तहसीलच्या माध्यमातून?
हा, पगार चालू आहे. हम्म.
धन
आम्हाला काम दिलं पाहिजे सर, म्हणजे रोजच्या रोज आम्हाला अ, दोनशे तीनशे रुपये हजरी. हा, तर असं आम्ही अ, म्हणजे कामाला गेल्याशिवाय आमची चूल पेटत नाही, पोट भरत नाही. मग रोज नीतिनियमानं काम गावात नाही लागत. काहीतरी अशा बायकांना कामच पाहिजे रोज असं, म्हणजे काहीतरी सात आठ हजार महिना पडावा असं, म्हणजे कारण आमचं कुटुंब भागतंय, लेकरांचं पण भागतंय असं. असं वाटतंय आम्हाला की अशा बायकांना काम पाहिजे रोज काही ना काही असं.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्कीच आधार अ, माणुसकीच्या संस्थेच्या माध्यमातून तब्बल सहाशे महिलांची दिवाळी गोड जे आहे ते झाली गेली. मात्र सातत्यानं ही अ, संस्था जी आहे ते काम करते अशा प्रतिक्रिया देखील या महिलांच्या येत असल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुबडिया, बीड.